नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी अशी ही कोथिंबीर वडी. अगदी होते पटकन, वीस मिनिटांमध्ये तयार होते, खायला सुद्धा खूप छान लागते. भाकरीसोबत चपातीसोबत आपण खाऊ शकतो. तर त्यासाठी साहित्य मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलाय, लांबट असा कापून घ्यायचा. सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रक किसून घेतले आणि दोन वाट्या बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची, एक चमचा धने पावडर घालायची, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि एक चमचा लाल तिखट. आता लाल तिखट जे आहे ते आपल्या आवडीनुसार घालायचं. अर्धा चमचा मीठ घालायचं, चवीनुसार कमी जास्त. एक छोटी वाटी बेसन घालायचं, तांदळाचं पीठ घालायचं अर्धी वाटी. ओवा हातावरतीच क्रश करून घालायचा आणि थोडं थोडं पाणी घालीत सैलसर असं पीठ तयार करून घ्यायचं. एरवी जेव्हा आपण आळूवडी करतो तेव्हा खूप तामझाम करावा लागतो. पीठ तयार करून घ्या, वड्या तयार करा, वाफवून घ्या, तळा किंवा फ्राय करा. मग कधीतरी अशा प्रकारची वडी करून बघायची, खूप छान लागते. तर बघा इतपत पीठ सैलसर केले, पीठ तयार झाले. आता गॅसवरती तवा ठेवूया. तर लोखंडाचा तवा आहे हा. गॅसची फ्लेम मीडियम करायची, तवा गरम झाला की आणि तव्यावर डायरेक्ट आपण वडी तयार करायची. या वड्या चौकोनी करा, छोट्या करा, मोठ्या करा. पीठ असं थापून घेतले की त्याच्यावरती थोडीशी बारीक शेव घालायची. बारीक शेव घातल्याने ना अजूनच कुरकुरीतपणा येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. तर अशा प्रकारे मी सगळ्या वड्या तयार करून घेणार आहे. आणि तेवढ्या पिठाच्या आपल्या जवळजवळ सात ते आठ वड्या तयार होणार. तर तव्यामध्ये बघा आता जवळजवळ चार वड्या घातल्यात. एक एक पलटी करत साईडला लावून घ्यायची आणि एक पाच सहा पाच सहा वेळा पटकन पटकन पलटी करायचं. खूप छान आणि कुरकुरीत वडा तयार होतात. तर आपल्या सगळ्या वड्या झालेत बघा, सात वड्या झालेत तेवढ्या पिठाच्या. आता सगळ्या एकदा व्यवस्थित पलटी मारून घेऊ आणि गॅस बंद करू. तर अशा प्रकारे बघा वडी खूप छान तयार होते. रेसिपी आवडली तर करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अशी ही वडी अगदी आपण दह्यासोबत मोकळी सुद्धा खाऊ शकतो. तर वडी आपली तयार झाली आहे. आता गरमागरम आपण हिला सर्व करूया. भेटूयात परत एखाद्या अशाच रेसिपी सोबत.